आज शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एका गावी असता तेथे कुष्ठरोग्याने भरलेला असा एक माणूस होता. त्यांनी येशूला पाहून पालथे पडून त्यांना विनंती केली, प्रभूजी, आपली इच्छा असली तर मला शुद्ध कराव्यास आपण समर्थ आहात. तेव्हा त्याने हात पुढे करून त्यांना स्पर्श करून म्हटले, माझी इच्छा आहे, शुद्ध हो. आणि लगेच त्याचे कुष्ठ गेले. मग त्यांनी त्याला निक्षून सांगितले, कोणाला सांगू नकोस, तर जाऊन स्वतः याजकास दाखव आणि त्यांना प्रमाण पटावे म्हणून मोशेने नेमून दिल्याप्रमाणे आपल्या शुद्धकरणासाठी दान अर्पण कर. तथापि येशूविषयीचे वर्तमान अधिकच पसरत गेले आणि पुष्कळ लोकसमुदाय त्याचे ऐकाव्यास व आपले रोग बरे करून घ्याव्यास जमू लागले. पण तो अरण्यात अधूनमधून एकांती जाऊन प्रार्थना करीत असे. चिंतन. प्रभू येशू परमेश्वर आहे आणि केवळ आपल्या शब्दाने तो सर्व काही करू शकतो. परंतु आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो की प्रभू येशू एक कुष्ठरोग्यांना स्पर्श करून बरी करतो. कुष्ठरोग्यांचा देवावर विश्वास होता, म्हणून तो म्हणतो, प्रभूजी, आपली इच्छा असली तर मला शुद्ध कराव्यास आपण समर्थ आहात. प्रभू येशू उत्तर देतो, माझी इच्छा आहे, आणि कुष्ठरोग्यांना स्पर्श करून म्हणतो, शुद्ध हो. आणि लगेच त्यांचे कुष्ठ गेले. ज्या समाजात कुष्ठरोग्यांना कोणतेही स्थान नव्हते आणि ज्यांना कोणीही आपल्या छायेला देखील फिरकू देत नव्हते, अशा एका कुष्ठरोग्याला प्रभू येशू स्पर्श करतो. हीच देवाची जवळीक आहे. दूर उभे राहून व वरवरून नव्हे, तर थेट जवळ राहून प्रभू येशू आपल्याशी जवळीक साधतो. ही एक फार मोठी गोष्ट आहे. समाज बहिष्कृत केलेल्या लोकांना प्रभू येशू स्पर्श करून प्रतिष्ठेचे स्थान देतो. संत मदर तेरेसा सांगतात की लोक वास्तूंसाठी नव्हे तर प्रेमासाठी भुकलेले व तहानलेले आहेत. त्यांना द्वेष होतो. प्रेमाचा वर्षाव केल्यावरच माणसाला माणुसकी लाभते. त्यांना प्रेम मिळते नाही म्हणून ते बेचैन होतात. आपण लोकांना प्रेमाने वागवणे गरजेचे ठरते. विषयवरून ज्यांना समाजाने नाकारले आहे त्यांच्यापर्यंत आपण पोचले पाहिजे. आपण प्रभू येशूचा मार्ग ग्रहण केला पाहिजे.